हॅलो, आज होता सोमवार आणि उद्या आहे आपल्या हरतालिका, नंतर मग गणपती आणि गौरी असा सण आपला सुरूच होणार आहे. म्हणूनच मी सगळी खरेदी करण्यासाठी म्हणजे हरतालिकेची, गौरीची, गणपतीची एकत्रित खरेदी करण्यासाठी आज बाजारात गेलेली. एवढी गर्दीही होती आणि एवढा पाऊस होता का काही सांगायला.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? आशा व्यक्त करते छानच असाल. तर आजचा व्हिडिओ मी घेऊन आले माझ्या गौराईसाठी मी काय शॉपिंग केली त्याच्या संदर्भात. तर म्हणजे मला एक गौराईसाठी एक वस्तू गेली वर्षभर मला घ्यायचीच होती, म्हणजे ह्या वर्षी फा खरं तर ती मला मागच्या वर्षीच घ्यायची होती, परंतु मी काय कारणास्तव मी ती घेतली नव्हती आणि आता मला ती घ्यायची होती घ्यायची होती म्हणजे आज घेऊ, उद्या उद्या जाऊ घ्यायला, आज जाऊ घ्यायला, असं करता करता फायनली म्हणजे आता उद्या हरतालिका आहे तर आज घरी ती वस्तू आलेली आहे. आणि तीच मला ती वस्तू पाहून एवढा आनंद झाला का म्हणजे खरंच माझ्या मनात होतं ते गौराईने माझ्याकडून करून घेतलं. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग मी काय काय शॉपिंग केले ते तुमच्यासोबत शेअर करते आणि तुम्हालाही माझी शॉपिंग आवडली का नक्की कमेंट करून सांगा. सुरुवातीला तर मी दाखवते मी माझ्या किट्टू राणीसाठी काय घेतले ते. तर असा हा ट्रेडिशनल ड्रे ड्रेस आहे, असा पैठणीचा फ्रॉक किट्टूराबाईसाठी मी घेतलेला आहे. <laughs> कसं वाटतो? छान आहे ना? आणि सणावाराला कधी पण ट्रेडिशनल मुलींनी घातलं का खूपच गोड दिसतात मुली पण, आणि आपल्याही आपल्यालाही खूप छान वाटतं. म्हणून मग मी तिच्यासाठी आज जाऊनही खरेदी केलेली आहे. आणि मी तिच्यासाठी आणखीन एक ड्रेस घेतलेला आहे. हा पर्कल पोलका आहे, कॉटनचा आहे आणि अजिबात आवडत नाही का असं ड्रेस टोचलेला किंवा टिकली वगैरे असलेला, म्हणून असं सिम्पल कॉटनचा आहे. तो सिल्कमध्ये आहे आणि हा छान मऊ असा कॉटनमध्ये आहे आणि त्याच्यावर हा छान असं परकर आणि हे परकर आणि हे आपले ट्रेडिशनल ड्रेस असं गौरी गणपती दिवाळीत घातले का मुली खूप सुंदर दिसतात आणि आपल्या घराला पण असं एक वेगळाच गेटअप येतो. मुलांनी असं ट्रेडिशनल ड्रेस घातल्यावर, आपण आपण काठपदराची साडी घातल्यावर म्हणजे असं वाटतं की घरात खरंच आपला सण आहे. आणि हे खूप रिझनेबल पडले मला, छान आणि छान प्राईसच्या मानात खूप छानच आहेत आणि सॉफ्ट आणि ती मेन म्हणजे तिला आवडतील असे आहेत. <laughs> हे दोन ड्रेस मी तिच्यासाठी घेतले. हा गौराईला नैवेद्य दाखवण्यासाठी असा हा पितळेचा केळीचं पान घेतलेला आहे मी. तीन नंबरची साईज आहे ही. कशी वाटली? छान आहे ना?
आणि या आहेत ह्या समईला अडकवण्याच्या क्लिप्स आहेत, याच्यात तुम्ही वाट टाकू शकता इथून आणि ही अशी त्या समईला क्लिप अटकवायची, म्हणजे तेल खाली गळत नाही आणि ज्योत पण विजत नाही. छान आहेत अशा ह्या क्लिप, ह्या दोन्ही समयांसाठी ह्या क्लिप आहेत. मी दरवर्षी म्हणजे गेली आता ह्या पाचवा वर्ष आहे, तर मी दरवर्षी माझ्या जावांसाठी आणि मलाही गौरींना म्हणजे आम्ही चौघीं मी आम्ही चौघी म्हणजे आमची सासूबाई, मी आणि माझ्या दोन जावा, आम्ही तिघींना मी सेम साड्या घेते. आता हे पाचवं वर्ष आहे आमच्या गौराईचं, जे मी म्हणजे मी गौराईला जशी नटवते, दोन हजार एकवीसपासून गौराईला आम्ही साडी वगैरे नेसवायला लागलो आणि त्याच वर्षी मी सगळ्यांना साड्या वगैरे घेतलेल्या आणि तिथून ही प्रथा परंपरा मी चालू ठेवलेली आहे. तर अशी ही सॉफ्ट सिको सिल्कमधली साडी आहे आणि छान मऊ कपडा आहे आणि मग मी चौघींना पण सेम कलर घेतलेला आहे, सेम कलर आहे, सेम पॅटर्न आणि कलरचे कलर चेंज आहेत. हा आहे म्हणजे दोन्ही पण ड्युअल शेडमध्ये आहेत, म्हणजे डबल शेडमध्ये आहेत. धूपछाव असा कलर म्हणू शकता. हा पर्पलला मेहंदी बेस आहे आणि हा मेहंदीला पिंक पिंक आणि मेहंदी होतो हा, त्याला बॉर्डर पिंक आहे आणि याला ग्रे आणि मेहंदी असं ग्रे मेहंदी आणि पिंक मिक्स आहे हा अशा. आणि हा पण असा फिरता कलर आहे, तुम्ही बघू शकता. डन असा आहे, येल्लोला गोल्डन ब्ल्यू असा आहे आणि हा एक मेहंदी. तुम्हाला साड्या कशा वाटल्या त्या नक्की मला कमेंटमध्ये सांगा. हा साठी घ्यायची होती आणि ती मला खूप आवडलेली अशी ही महाभारत समई, तर मी तुम्हाला जॉईन करून दाखवते इथे. खूपच
खरंच ह्या समयी मला घेण्याची खूपच इच्छा होती आणि आता शेवटच्या क्षणी असं वाटलेलं का आता नाही बाजारात जाणं पण नाही होणार आणि आणणं पण नाही होणार, राहते की काय माझी यावर्षी पण अशीच इच्छा. परंतु नाही, गौराईला माझी इच्छा पूर्ण करायची होती म्हणून आज शेवटच्या दिवशी म्हणजे हे आता आम्ही तर आज घरी जाणार आहोत, म्हणजे माझी हरतालिका मी घरीच पुजते, त्याच्यानंतर गणपती आणि मग त्याच्यानंतर गौराई असते आमची. परंतु आज हरतालिकेच्या दिवशीच ही जी माझी इच्छा होती की गौरीसाठी छान अशा समया घ्यायच्या होत्या आणि त्यातल्या त्यात मला महाभारत समई घ्यायचीच होती आणि अशा प्रकारे छान अशी महाभारत समई माझ्या घरी आली आणि मला खूपच आनंद झाला.
आणि ह्याचे क्लिप आहेत आणि इथून वात घालायची. म्हणजे हे, हे असं मोठं आहे, हे आपण प्रेस करून असं प्रेस करून ॲडजस्ट करू शकतो. इथे मी ॲडजस्ट करून लावलेलं आहे, अजून एक दाखवते तुम्हाला. आता हे प्रेस केलं आहे आणि मग ही वर अशी राहील. आणि जर तुम्ही तशीच ठेवली तर मग ते अशी खाली गळेल, तिचा काय फायदा नाही. मग असं प्रेस करायचं जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं, आणि मग ते वर राहील आणि इथून वात अशी, आणि तो तेल पण खाली गळणार नाही समईतून. तर या आम्ही सगळ्या पाच अशा घेतलेल्या आहेत, सॉरी पाच नाही आहेत त्या, सात आहेत. ही समई आहे ही सात ज्योतींची, आणि जेवढ्या आपल्याला पेटवायच्या असतील तेवढ्या आपण पेटवू शकतो. मी इथे किती आहेत त्या इथे म्हणजे दहा घेतलेले आहेत. पाच पाच जर आपण जेव्हा पाच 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 ज्योत लावू तेव्हा असं हे दहा घेतलेले आहेत. ॲक्च्युली याला आहेत हे सात ज्योतींचं समय आहे, हे सात ज्योती आहेत. ह्या ज्या ज्योती आहेत त्या सात ज्योती आहेत. आणि खूप म्हणजे आपण जर सकाळी लावली तर संध्याकाळपर्यंत आरामात जळेल एवढ्या छान ह्या समया आहेत, मोठ्या केलेल्या आहे, म्हणून मला त्या खूपच आवडल्या. या समयांना महाभारत समई असे म्हणतात. आणि ह्या समय मला किती दिवस झाले, म्हणजे गेल्या वर्षीच मला गौराईसाठी घ्यायच्या होत्या, पण काही कारणामुळे मी ते घेतल्या नव्हत्या. आणि आज फायनली माझ्या मनातली इच्छा.
अशी ही सात ज्योतींची समई आहे. हिच्यावर खालपासून असं छान असं कोरीव काम केलेलं आहे. इथे पण पाहू शकता तुम्ही, इथे पण. आणि खूप भारदस्त आणि खरंच महाभारत नावासारखंच त्या भारदस्त वाटतात समया.
ती अशा प्रकारची पत्री, थोडीशी लडी वगैरे आणलेली आणि बेल, ही फुलं आहेत त्याच्यात शेवंती, त्या छोट्या वेण्या आहेत त्याच्यामध्ये.
आणि पात्र पण खूप मोठं आहे. तुम्ही सकाळी भरली समई तर रात्रही रात्रीपर्यंत आरामात जाऊ शकते.
आता मी सगळं काढत नाही बसले कारण की आम्हाला लगेच घरी जायला निघायचं आहे गावाला, म्हणून मग तुम्हाला सुद्धा आणि महत्त्वाचं मस्त असं तुम्हालाही नक्की आवडेल.
आणि रात्री लावलेली सकाळी काही पाहण्याची आवश्यकता नाही. अशा रात्रभर जळणाऱ्या ह्या समई आहेत आणि खूपच सुंदर, मला तर खूप आवडल्या. तुम्हालाही कशा वाटल्या तर नक्की कमेंट करून सांगा.
असे अशी ही मी थोडीशीच केलेली गौराईसाठी खरेदी
असं आहे ह्या बॉक्समध्ये. हो, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
ते तुम्हाला दाखवते.
तर हे आहेत आपले बाप्पा. हे ऑफिसमध्ये ठेवण्यासाठी आम्ही घेतलेले आहेत बाप-, बाप्पाची मूर्ती. आणि खूपच म्हणजे त्याचं मटेरियल वगैरे वेगळंच आहे आणि छान, अं, म्हणजे बॉक्समधून, आता व्हिडिओमध्ये कशी वाटते मला नाही माहिती, पण बॉक्समधून काढल्यानंतर खूपच सुंदर अप्रतिम अशी वाटत होती ही मूर्ती, खूप सुंदर वाटत होती. छान बाप्पाची मूर्ती आहे, मी तुम्हाला दाखवते, आधी ठेवते ही. आणि हे जास्वंद आहे बाप्पाच्या हातातलं, सिल्वर प्लेटेड आहे, खूप सुंदर आहे. चला तर मग याच अशा बाप्पाच्या आगमनाची तयारी तुम्हीही छान अशी करा. आणि सर गणपतीच्या आणि गौरी गणपतीच्या सर तुम्हा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि याच पॉझिटिव्ह नोटवर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. पुन्हा भेटू अशाच नवीन आणखी एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.